Premium Beat dot com. Premium Beat dot com. Premium Beat dot com. Premium Beat dot com.
Navi Mumbai तील वाशी येथे विष्णुदास भावे नाट्यगृहात केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांच्या एका संवाद कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी नवी मुंबईतील शिवसैनिक व किशोर पाटकर यांनी केंद्रीय राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांचं स्वागत केलं. त्याचसोबत राज्यमंत्री प्रतापराव जाधव यांनी प्रतिक्रिया देताना म्हटलं की, संतोष देशमुख हत्या प्रकरणात मुंडे यांचा राजीनामा घेणे हा मुख्यमंत्री यांचा निर्णय योग्यच असून याआधीही ज्या ज्या मंत्र्यांवर आरोप झाले त्यांनी राजीनामे दिले आहेत. अशा सर्व केसेस फास्ट ट्रॅक कोर्टात चालवल्या पाहिजेत, जेणेकरून लवकरात लवकर निकाल लागेल. त्याचसोबत अशा औरंगजेबाच्या अवलादी आमदार पदावर असलेल्या व्यक्तीने असं बोलणं योग्य नाही, आझमीची आमदारकी रद्द झाली पाहिजे, असं देखील वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. आपण पाहूयात त्यांनी नेमकं काय म्हटलंय.
खरं म्हणजे आज या ठिकाणी आमचे सहकारी मित्र आहेत, आमच्या गावचेच आहेत, रमेश चव्हाण कोच मास्टर, त्यांनी या ठिकाणी हा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं होतं प्रमोशन करण्यासाठी. आणि तसा नवी मुंबईला मी बऱ्याचदा आलो, पण कार्यक्रम म्हणून आज या ठिकाणी पहिल्यांदा आलो. आपली वाशी Mumbai मार्केट कमिटी असेल त्या ठिकाणी मी एकदा दोनदा येऊन गेलो, बाकीसुद्धा असंच आमची मित्र कंपनीकडे सुद्धा इकडे येऊन गेलो, पण आज एक कार्यक्रम म्हणून आज या ठिकाणी पहिल्यांदा येत आहे आणि एका चांगल्या कार्यक्रमाचं आयोजन त्यांनी या ठिकाणी केलं.
अ, मुंडेंचा राजीनामा राजीनामा त्यांनी.
नाही, हे बघा, या ठिकाणी जे काही संतोष देशमुख हत्या प्रकरण त्या ठिकाणी झालं, आपण सगळ्यांनी टी व्हीच्या माध्यमातून ते पाहिलं. बऱ्याच दिवसापासून ते जे काही आरोपी होते ते यांच्या जवळचे असल्यामुळं किंवा यांच्या परिचयाचे असल्यामुळं यांनी राजीनामा द्यावा अशी बऱ्याच दिवसाची मागणी लोकांची, विरोधकांची त्या ठिकाणी होती. आणि असं काही असलं तरी याच्या अगोदरही मंत्रिमंडळामध्ये आपल्या मुख्यमंत्र्यापासून मंत्र्यापर्यंत अनेक लोकांचे असे राजीनामे अगोदरही झालेले आहेत. तसाच त्यांनीसुद्धा नैतिकतेच्या आधारावर त्यांनी आपला राजीनामा दिलेला आहे.
सर, आपको नहीं लगता है ये
वो प्रकरण में उनके नज़दीक के लोगों के सभी पहचान वाले या उनके साथ रहने वाले लोगों का नाम उस मर्डर केस में आया था, मांग हो रही थी, लेकिन इनका कोई संबंध नहीं था. आज देखो तुम भी यहाँ पर है, अभी मैं उतरते बराबर कितने लोगों ने मेरे साथ में फ़ोटो लिए. अभी इनके सभी को तो मैं नहीं पहचानता. अगर इसमें से कल जाके कोई गैर कृत्य करता है या कोई करता है तो उसके लिए मैं थोड़ी जिम्मेदार होता हूँ. फोटो तो कोई निकालते है, सबके तो कोई वेरिफिकेशन करते या विजिलेंस की इंक्वायरी करने के बाद में फोटो सेशन थोड़ी होता है. तो ये ऐसे पहचान वाले लोग हैं, उनके साथ में थे, उन्होंने भी कबूल किया कि मैं ये लोगों को पहचानता हूँ. और एक ही गांव के, एक ही तहसील के, एक ही कॉन्स्टिट्यूंसी के कार्यकर्ता रहे और उनके कार्यकर्ता भी थे, तो वो उनको पहचानते थे. इसका मतलब ऐसा नहीं कि वो जो भी करे तो इनको पूछ के क्या होगा या इनकी सहमति से क्या होगा. जो होगा इंक्वायरी में सामने आ जाएगा. अभी पुलिस इंक्वायरी ने उन्होंने तो चार्जशीट भी तैयार कर ली है, चार्जशीट भी कोर्ट में दाखिल कर रही है, फास्ट ट्रैक पे मामला चल रहा है. जो भी दोषी होंगे दोषी को सबको सजा मिलेगी. दोन खरं पाहिलं पहा, दोन हजार चौदाच्या अगोदर आपल्या देशामध्ये आयुष मंत्रालय नव्हतं. आयुर्वेद ही आपल्या देशातली अतिशय प्राचीन उपचार पद्धती आहे, जी आपल्या ऋषीमुनींनी हजारो वर्षापूर्वी त्याच्यावर संशोधनं करून अनेक ग्रंथ त्याच्यावर लिहिलेले आहेत. आणि ॲलोपॅथीच्या अगोदर सर्व उपचार हे आयुर्वेदातूनच आपण सगळे घरी घेत होतो. पण थोडा इन्स्टंटचा जमाना आला, त्याच्यामुळं ॲलोपॅथीकडे लोकांचा कल गेलेला आहे. पण आयुर्वेद ही आपल्या देशाची देणगी आहे आणि ती जगभर गेली पाहिजे, यासाठी आमचं आयुष मंत्रालय प्रयत्न करत आहे.
जी बी एस बद्दल अ, देशातली परिस्थिती काय आहे? केंद्राचं केंद्र सरकार
हे बघा, जी बी एचे पेशंट आता तेवढे जास्त प्रमाणात सापडत नाहीत, पण पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये सापडले. त्याच्यानंतर इतरही शहरामध्ये एक एक दोन दोन तुरळक. हा जी बी एस काही नवीन असलेला आजार किंवा तो याच्यातून आलेला नाही, की तो असा व्हायरससारखा पण नाही. तो कुठंतरी खाण्यामधून काही चुकीचं किंवा घाणेरडं पदार्थ त्या ठिकाणी खाल्ल्यामुळं हा जी बी एसचा प्रादुर्भाव त्या ठिकाणी वाढतो. आणि म्हणून स्वच्छतेकडे सगळ्यांनी लक्ष दिलं पाहिजे, स्वच्छतेचा स्वीकार लोकांनी केला पाहिजे. आणि म्हणून आता आम्ही आमचा जो विभाग आहे F S S A I जो आहे, त्या माध्यमातून जे स्ट्रीट फूडवर खाद्यपदार्थ विकणारे आहेत त्यांनासुद्धा आता आम्ही ट्रेनिंग दे देत आहोत. माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या वाढदिवशी एक मोठं ट्रेनिंग आपण ठाण्यामध्ये घेतलं होतं, Mumbai मध्ये याच्या अगोदरसुद्धा झालेले आहेत. जागोजागी हे ट्रेनिंग होत आहेत की त्या लोकांनी रस्त्यावरती जरी ते विकत असले तरी शुद्धता त्यांनी पाळली पाहिजे, भेसळ टाळली पाहिजे. या सगळ्या गोष्टीचं ट्रेनिंग आमच्या विभागाकडून आम्ही देतो.
ई केवायसी संकल्पना राबवण्यात आलेली आहे.
का या ठिकाणी त्या प्रकरणाची निंदा सगळ्या स्तरातून त्या ठिकाणी झाली. सगळ्या आमच्याही लोकांनी त्याचा निषेध म्हणून निश्चित आंदोलनं जागोजागी झालेली आहे आणि असे प्रकार महाराष्ट्रामधल्यासारख्या प्रगत राज्यामध्ये तरी घडायला नको, पण दुर्दैवानं काही लोक त्या ठिकाणी हे करतायत. माझं एकच मत राहील की अशा केसेसमध्ये फास्ट ट्रॅकवर या केसेस चालवल्या गेल्या पाहिजेत आणि दोषींना कडक सजा त्या ठिकाणी झाली पाहिजे की जेणेकरून त्याचा धाक एक प्रकारच्या अशा वाईट प्रवृत्तीच्या लोकांवर पडेल आणि अशा घटना पुन्हा घडणार नाही.
अबू आझमींच्या अटकेची मागणी केली जाते आणि
हे बघा, औरंगजेबाचं तुष्टीकरण करणं तेही आपल्या महाराष्ट्रामधल्या की ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी आपलं सं हिंदवी स्वराज्य स्थापन करत असताना संपूर्ण हयात मोगलांच्या विरोधात, औरंगजेबाच्या सैन्याच्या विरोधामध्ये लढताना त्या ठिकाणी घातली आणि औरंगजेब ज्यावेळेस आपलं हिंदवी स्वराज्य खालसा करण्यासाठी महाराष्ट्रावर चाल करून आला, अनेक वर्षे त्याला या ठिकाणी थांबावं लागलं. शेवटी त्याला मृत्यूसुद्धा महाराष्ट्रामध्ये त्याला त्या ठिकाणी आलेला आहे. आणि म्हणून अशा ज्या औरंगजेबांनी आपले देवदेवतांची नासधूस केली, मंदिरं तोडली, हिंदू धर्मातल्या लोकांना धर्मांतर करायला भाग पाडलं, अशाचं तुष्टीकरण करणं खऱ्या अर्थानं हा एक देशद्रोहाचा गुन्हा त्याच्यावर दाखल व्हायला पाहिजे. आणि आज ज्या एका पदावर ते आमदार म्हणून काम करतायत, तर अशा एका उच्च पदावर प्रश प्रशासनातल्या एका पदावर लोक विधानसभेसारख्या तर पदावरल्या माणसानं औरंगजेबाचं तुष्टीकरण करणं हे लग अतिशय निंदाजनक आहे. त्यांच्यावर कारवाई व्हायला पाहिजे. मला वाटते काही ठिकाणी गुन्हे दाखल झाले, पण त्यांची आमदारकीसुद्धा काढून घेतली गेली.
अ, सर, शासकीय
आपल्या जवळपास मोठमोठ्या सर्व शासकीय हॉस्पिटलमध्ये आयुषचा विभाग आपण सुरू केलेले आहेत. जिल्हा हॉस्पिटल असेल, काही पी एस सी असतील आणि जे काही आपले उपजिल्हा आपले जे काही उपकेंद्र असतात ग्रामीण भागामध्ये, आयुष्यमान आरोग्य मंदिर ज्याला म्हटलं जातं, ते सुद्धा आता देशामध्ये साडेबारा हजार केवळ आयुषचे तयार झालेले. म्हणजे ॲलोपॅथीचे तर पहिले होतेच, पण आता आयुषचे स्पेशल विभाग साडेबारा हजार ग्रामीण भागापर्यंत सुद्धा आपण आयुषचे विभाग सुरू केलेले आणि दरवर्षी त्याच्यामध्ये वाढवतो.
अ, आयुष मंत्रालयातर्फे.
आपल्या याच्यामध्ये सगळ्या योजना आता आपल्या ऑनलाईन सुरू झालेल्या आहेत आणि ई के वाय सीमुळं जे काही बोगस परमिट धारक असतील किंवा बोगस लाभार्थी त्या ठिकाणी आपण म्हणतो आणि मग त्याच्याबद्दलही बऱ्याचदा चर्चा माध्यमाच्या माध्यमातून होते. ई के वाय सीमुळं त्या ठिकाणी लाभार्थ्याला ओळखणं, योग्य लाभार्थ्याला लाभ देणं हे ई के वाय सीमुळं सहज शक्य त्या ठिकाणी होतं आणि म्हणून ई के वाय सी लागू केलेली आहे. ती फक्त काही रेशन कार्डासाठी नाही, आज शेतकऱ्यांना सुद्धा जेवढ्या मदती भेटतात त्याला ई के वाय सी प्रत्येक मदतीच्या वेळेस करावंच लागते. आणि त्याचा अर्थ आहे की ज्या माणसाची ती मदत जाहीर झाली असेल किंवा तो पात्र ठरला असेल तर त्याच्याच खात्यामध्ये ती गेली पाहिजे. आणि म्हणून रेशनच्या बाबतीतही जे पात्र लाभार्थी आहेत अशाच लोकांना त्या रेशनचा लाभ मिळाला पाहिजे, बोगस लोकांनी त्याचा लाभ घेऊ नये म्हणून ई के वाय सी त्या ठिकाणी लागू केली.
Awaaz today साठी पुरुषोत्तम कनोजियासह पंकज बेनवंशी रिपोर्ट, Navi Mumbai.